नमस्कार, मी वर्षा सर्वांचं स्वागत करते. आज आपण एकदम हेल्दी अशी चटपटीत मखाण्याची recipe बघणार आहोत. तर सर्वात आधी आपण कढई गॅसवर ठेवायची. झटपट होते ही recipe आणि शिवाय पौष्टिकसुद्धा आहे. तर बघा, इथे मी हे साधारण 2 वाटी एवढे मखाने घेतले आहेत, ते आपण या कढईमध्ये भाजून घेणार आहोत. मध्यम आचेवर आपल्याला हे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. आणि मखाने जे आहेत ना ते खूप छान लागतात असे भाजून किंवा चमचमीत करून थोडेसे मसाले वगैरे टाकून खाल्ले तर. याची खीरसुद्धा बनवू शकता तुम्ही, छान होते आणि पौष्टिक आहेत. तर नेहमी खायला पाहिजे, मुलांनासुद्धा तुम्ही खाऊ घालायला पाहिजे. आता हे व्यवस्थित भाजून घेते. अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये आपली ही recipe तयार होत आहे. मध्यम आचेवर भाजून घ्यायचे आहे. कढई गरम झाली की मग गॅसची जी फ्लेम आहे ती कमी करायची आणि हे भाजून घ्यायचे. आता हे छान असे खमंग भाजून घेतले आहे. बघा, थोडासा कलर चेंज झाला आहे याचा, इथे तुम्ही पाहू शकता. आणि हे मखाने तुम्ही कुठल्याही किराणा स्टोअरमधून सहज आणू शकता. बघा, कोणत्याही किराणा दुकानात आपल्याला मिळतात. आता गॅसची फ्लेम मध्यमच आहे. तर आपण यामध्ये 1 चम्मच एवढी साखर टाकून घेऊ. मी म्हटल्याप्रमाणे चमचमीत असे हे आपण बनवणार आहोत. साधारण 1 मोठा चम्मच एवढी साखर टाकून घ्यायची आणि पुन्हा 1 मिनिटभर याला परतत राहायचं, सारखं असं हे फिरवत राहायचं आहे. म्हणजे ही साखर ना याला लागली पाहिजे छानपैकी अशी. मस्त असे गोड तिखट चमचमीत मखाने हे तयार होणार आहे.
आता यावर आपण मीठ टाकून घेऊ. साखर थोडीशी ह्याला लागली की मीठ टाकून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं टाकायचं, जास्त नाही. मखाण्याला फारशी चव नसते, त्यामुळे मीठ टाकलं आहे. आता बघा, ही साखर याला छान प्रकारे अशी लागत आहे. आता इथे गॅस करायचा आहे बंद आपल्याला. आणि हे मखाने आपण थोडेसे थंड करून घेणार आहोत. तर हे पहा, किती मस्त ही साखर आणि मीठ याला लागले आहे. आता आपण इथे काय करणार आहोत, अगदी 2 मिनिटं याला थंड करून घेऊ आणि बाकीचं साहित्य जे आहे ते नंतर टाकू. आता हे थोडेसे थंड करून घेतले. यामध्ये ना आपण अगदी पाव चम्मच एवढी साखर टाकून घेणार आहोत. आपलं साखर नाही, सॉरी, तिखट, लाल तिखट टाकायचं आहे, जास्त पण नाही टाकायचं. आणि हे व्यवस्थित आता आपण मिक्स करून घेणार आहोत. पुन्हा एकदा छान प्रकारे मिक्स करून घ्यायचे. आणि हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचे आहेत, नाहीतर कसं आपण बाहेर जर ठेवले ना तर लगेच नरम पडू शकतात हे, मग खाताना ते छान लागत नाही. थोडेसे थंड करून घ्यायचे आणि हवाबंद डब्यामध्ये आपण हे स्टोअर करायचे आहेत. तसे आता मी इथे कमी प्रमाणात केल्यामुळे लगेच संपून जाणार आहेत, हे काय डब्यामध्ये भरून ठेवायची गरज पडणार नाही. पण जर आपण जास्त प्रमाणात बनवले तर डब्यात भरून ठेवायचे. आता हे मस्त असे कुरकुरीत व्हायला लागले आणि हे जसे जसे थंड होतील तस तसे हे अगदी कुरकुरीत व्हायला लागतात. बघा, आपले हे मस्त चमचमीत असे मखाने किंवा याला मसाला मखाना तुम्ही म्हणू शकता.
तयार झाले आहेत. आहे ना झटपट अशी रेसिपी आणि खायला तेवढीच भन्नाट लागते. नक्की करून बघा आणि मला कमेंट करून सांगा कसे झाले. अगदी कुरकुरीत झाले आहेत बघा. भेटू पुन्हा अशाच छानशा नवीन रेसिपीसह. आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका.